नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुमचे चॅनल भक्ती भवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, यावेळेस गुरुपौर्णिमा ही दहा जुलै दोन हजार पंचवीसला येत आहे. तर सर्वजण तयारी करत असणार की पारायण कसे करायचे, कोणते महत्त्व आहे, कोणते नियम आहेत, त्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. पूर्ण पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. गुरुचे मार्गदर्शन कसे आवश्यक आहे याचे विवेचन या ग्रंथात म्हणजे गुरुचरित्र या ग्रंथामध्ये श्रीपाद श्रीवल्लभ व श्री नरसिंह सरस्वती यांच्या लीलांमधून वर्णन करण्यात आले आहे. केंद्रात किंवा मठात पारायण सप्ताह सुरू करतात. पारायण कसे करावे, तुम्ही पारायणास बसू इच्छित असाल तर जाणून घ्या या व्हिडिओमध्ये जे काही नियम आहेत ते, आणि व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. मंडळी, गुरुचरित्राचे पारायण हे केंद्रात किंवा मठात सुरू करतात तेव्हा भाविक आवर्जून या संधीचा लाभ घेतात. या ग्रंथाचे बावन्न अध्याय आहेत, तर काही ग्रंथात त्रेपन्न अध्याय आहेत. श्री दत्तात्रेय महाप्रभूंनी नामधारकास अति सामान्यांना गुरुप्रणीत व मार्ग मिळावा म्हणून श्री गुरुचरित्र सांगितले आहे. श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. श्री गुरुचरित्र हा साधा ग्रंथ नसून देवी शक्तीने भरलेला सिद्ध मंत्र रूप महा महाप्रसादिक आणि वरद ग्रंथ आहे. गुरुचरित्राचे पारायण करताना अंतःकरण नेहमी शुद्ध असावे. श्री गुरुचरित्र या ग्रंथाचे बावन्न अध्याय असून ओवी संख्या सात हजार चारशे एक्क्याण्णव इतकी आहे. काही ग्रंथात त्रेपन्न अध्याय आहेत. त्याची विभागणी ज्ञानकांड, कर्मकांड, भक्तिकांड या यांचा समन्वय यात साधला असून या तीनही उपासनासाठी गुरुचे मार्गदर्शनच कसे आवश्यक आहे याचे अतिशय सुंदर आणि मर्मग्राही विवेचन ग्रंथकर्त्याने आपल्या ओघवत्या भाषेत केले आहे. या ग्रंथात श्रीपाद श्रीवल्लभ व श्री नरसिंह सरस्वती यांच्या लीलांचे चमत्कृतीपूर्ण वर्णन रसाळपणे केले आहे. इतकेच नव्हे तर श्री गुरुच्या चरित्राच्या निमित्ताने त्यांच्या असंख्य लीलाचे कथात्मक निरूपण अतिशय सुबोध आणि प्रसादिक भाषेत केले आहे. आता आपण बघूया की पारायणाची तयारी कशी करावी ते. श्री गुरुचरित्र वाचन सुरू करण्यापूर्वी आदल्या दिवशी चार कुत्रे आणि गाय यांना नैवेद्य द्यावा. चार कुत्रे म्हणजे चार वेद होय आणि एक गाय म्हणजे श्री दत्तप्रभूचे कामधेनू असल्याने हा नियम पाळावा असे सांगितले जाते. पारायणापूर्वी फुले, विशेषतः देशी गुलाबाची हार, तुळस, तुळशी, सुगंध, उदबत्ती, धूप, कलश, विड्याचे पाने, नैवेद्यासाठी पेढे किंवा अन्य काही, अष्टगंध, चंदन, अत्तर, रांगोळी, दोन आसने, एक चौरंग, चौरंगावर पिवळे किंवा भगवे कापड, चौरंगाभोवती व दत्तात्रयांचे आसनाभोवती रांगोळी काढावी. चौरंगास आंब्याचे तोरण बांधावे. प्रमुख दरवाजात देखील आंब्याचे तोरण किंवा फुलाचा हार बांधावा. सुरुवातीला एक चौरंग घ्या, त्याच्यावर स्वास्तिक काढा, त्याच्यावर पिवळे कापड अंथरा. नंतर त्या कापडावर एक तुपाचा दिवा लावा आणि नंतर थोडे अक्षदा ठेवून स्वामी महाराजांचा फोटो ठेवा. नंतर पुन्हा अक्षदा ठेवून दत्त महाराजांचा फोटो ठेवा आणि नंतर थोड्या अक्षदा ठेवून गणपती बाप्पाची मूर्ती ठेवा. मूर्ती नसेल तर फोटो ठेवा. नंतर एक कलश घ्या. तो कलश तांब्याचा, स्टीलचा, पितळेचा कुठलाही असेल तरी चालेल आणि त्या पा तांब्यामध्ये पाणी भरा. त्यात हळद, कुंकू, अक्षदा, सुपारी आणि एखादे नाणे टाका आणि नंतर त्याच्यावर खाण्याची पाने किंवा आंब्याची पाने ठेवा व त्यावर नंतर नारळ ठेवा. अशा प्रकारे तुम्ही कलश स्थापन करा. आता आधी गणपती बाप्पाला फुले, गूळ, खोबरे नैवेद्य दाखवून हळद कुंकू वाहा. नंतर स्वामी महाराजांना फुले वाहा, हळद कुंकू वाहा. नंतर दत्त महाराजांना फुले वाहा, कलशाला फुले वाहा, हळद कुंकू लावा. तुपाचा दिवा हा लावलेला असेल तर त्या तुपाच्या दिव्याने ते सर्वांना ओवाळून घ्या. धूप, दीप, अगरबत्ती लावा. अशा प्रकारे तुम्ही पूजेची मांडणी करा. लावावी. वाचन चालू असेपर्यंत समई लागलेली असावी व अगरबत्ती पेटती ठेवावी. पारायणास बसण्यापूर्वी गावातील दत्त मंदिर किंवा तुमच्या जवळील श्री स्वामी समर्थ केंद्रात जाऊन विडा, सुपारी व नारळ ठेवून सदर पारायणास उपस्थिती राहण्यासाठी देवांना प्रार्थना करावी व दत्तप्रभूंना येण्यास आग्रह करावा. घरातील वडील मंडळीस नमस्कार करून पारायणासाठी आसन ग्रहण करावे. प्रथम अथर्वशीर्ष वाचावे. एक माळ गायत्री मंत्र जप व एक माळ श्री स्वामी समर्थ जप अथवा दत्त मंत्र म्हणावा. श्री गुरुचरित्राचे हे वाचन पूर्व किंवा उत्तर दिशेस तोंड करून बसावे. वाचनापूर्वी महाराजांच्या फोटोची पूजा करून घ्यावी. आपण जो काही कलश बसवणार आहोत त्याची देखील पूजा करून घ्यावी आणि महाराजांना नमस्कार करून त्यांना येण्यास आग्रह करून आपण वाचनास सुरुवात करावी.
गुरुचरित्राचे वाचन पहाटे तीन ते संध्याकाळी चार या दरम्यान करावे. दुपारी बारा ते साडेबारा या वेळेस श्री दत्त महाराजांच्या भिक्षेचा वेळ असल्यामुळे या वेळेस पारायण करू नये, वाचन बंद ठेवावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत दुसऱ्यांच्या घरचे अन्न हे खाऊ नये. आपली आई, पत्नी, बहीण यांच्या हातचे अन्न खाल्ल्यास हरकत नाही. उपवास करू नये. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत पुरुषांनी दाढी वाढवू नये. स्वतःच्या हाताने दाढी करावी. तसेच काही काळात चमड्याऐवजी नायलॉन किंवा रबरी चप्पलचे जोड वापरावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत ब्रह्मचर्याचे पालन करावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत सुतक असणाऱ्यांच्या घरी किंवा अंत्यविधीस जाऊ नये. स्वतःच्या कुटुंबात जर सुतक आले तर अशा वेळी श्री गुरुचरित्र पारायण दुसऱ्यांकडून पूर्ण करावे, अर्धवट सोडू नये. वेळोवेळी गोमूत्र शिंपडावे किंवा गुलाब पाणी देखील शिंपडवले तरी चालेल. सप्ताह कालावधीत रोज सकाळी व संध्याकाळी श्री गुरुचरित्राच्या पोथीस नैवेद्य दाखवून आरती करावी. रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्त्रनामाचे वाचन करावे. श्री गुरुचरित्र सप्ताह हा सात दिवसाचे एक पारायण या पद्धतीने करायचे असते, परंतु एकवीस दिवसात तीन पारायण, एकोणतीस दिवसात सात पारायण करायचे देखील पद्धत आहे. सात दिवसाच्या सप्ताहाची आठव्या दिवशी सांगता करायची असते. सांगतेच्या दिवशी सकाळी साडेदहा वाजता श्री दत्त महाराज, श्री कुलदैवत, तुमचे जे कोणी कुलदैवत असेल ते, श्री स्वामी समर्थ महाराज आणि व एक श्री गुरुचरित्र ग्रंथ याकरिता नैवेद्य ठेवावा. ग्रंथाचा नैवेद्य गाय गाईला खाऊ घालावा किंवा स्वतः घ्यावा आणि मगच आपण भोजन करावे. श्री गुरुचरित्राच्या वाचनाच्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्या नित्यसेवेत खंड पडू देऊ नये. शक्य तोवर जमिनीवर झोपावे, पलंगावर झोपू नये. तर मंडळी, हा आजचा व्हिडिओ गुरुचरित्र पारायणाविषयी महत्त्व आणि नियम याविषयी होता. आशा करते की तुम्हाला याचा उपयोग नक्की होईल. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.